नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी आजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 11 वाजता असते. वार शुक्रवार दिनांक 9 जानेवारी 2026. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आजची आवक बघू. शेतमालाची दैनिक आवक. तर आजची ट्रॅक्टरची आवक 145 होती मित्रांनो. तसेच पिकअप आवक 120 व आजचे एकूण नग 265 व आजचे एकूण क्विंटल 4770.35 क्विंटल आवक होती मित्रांनो आज. तर हे 100 किलोचे कांदा बाजार असतं मित्रांनो. तर चला बघू आजची सुपर लाल कांद्याचे बाजारभाव काय होते ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी 1050 रुपयापासून ते 1101 रुपयापर्यंत कमीत कमी बाजार होता, 1050 ते 1101 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सुपर लाल कांद्याची सरासरी लेवल 1450 रुपयापासून ते 1521 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 2200 रुपयापासून ते 2272 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता लाल कांद्याची. तर मित्रांनो, आता गोल्टी कांदा बाजारभाव बघू. आज कमीत कमी काय बाजारभाव होता, तर कमीत कमी 400 रुपयापासून ते 475 रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता गोल्टीचा, 400 रुपयापासून ते 475 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची गोल्टी कांद्याची सरासरी लेवल 770 रुपयापासून ते 801 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. तसेच सुपारा सुपर गोल्टी आज जास्तीत जास्त बाजारभाव 1400 रुपयापासून ते 1471 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता गोल्टीचा, 1400 ते 1471 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आता खात कांदा बाजारभाव बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी 180 रुपयापासून ते 201 रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजार होता खातचा, 180 रुपयापासून ते 201 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आज सरासरी लेवल खातची 350 रुपयापासून ते 421 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती, 350 ते 421 रुपयापर्यंत.
तसेच जास्तीत जास्त बाजारभाव 600 रुपयापासून ते 671 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होती. तर मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.